तर उल्हासनगरमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळलाय. कॅम्प पाच मधील चालिया मंदिर परिसरामध्ये ही घटना घडली आहे. या इमारतीच्या दुसऱ्या मजल्याचा स्लॅब पहिल्या मजल्यावरती कोसळलाय. यात पहिल्या मजल्यावर राहणारे राजकुमार दुसेजा हे जखमी झाले. इमारत एकोणीसशे पंच्याण्णव साली उभारण्यात आली होती. या दुर्घटनेनंतर ही इमारत सील करण्यात आली आहे आणि सर्व रहिवाशांना बाहेरही काढण्यात आलंय. मात्र त्यांची कोणतीही पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली नाहीये. आता ही इमारत रिकामी करून निष्कासनाची कारवाई केली जाणार अशी माहिती महापालिका अधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र या घटनेमुळे इमारतीतील रहिवासी उघड्यावर आलेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी.
उल्हासनगरमध्ये पुन्हा एकदा एका इमारतीचा स्लॅब कोसळलेला आहे. मी सध्या उल्हासनगरच्या कॅम्प पाच भागातील चालिया मंदिर परिसरामध्ये आहे. या ठिकाणी असलेल्या आतम प्रकाश अपार्टमेंट या इमारतीच्या दुसऱ्या मजल्याचा स्लॅब हा पहिल्या मजल्यावर कोसळलेला आहे आणि यामध्ये एक जण जखमी झालेला आहे, ज्याच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आपण इमारत पाहतोय, चार मजल्यांची इमारत आहे, जिच्या दुसऱ्या मजल्याचा स्लॅब हा पहिल्या मजल्यावर कोसळलेला आहे. उल्हासनगरमध्ये अनेकदा स्लॅब कोसळण्याच्या घटना आजवर घडलेल्या आहेत आणि आता पुन्हा एकदा अशीच एक घटना अ, चालिया मंदिर परिसरामध्ये घडलेली आहे. यानंतर महापालिकेनं ही संपूर्ण इमारत रिकामी करून तिला सील केलेलं आहे. सगळे जे रहिवासी आहेत त्यांना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून बाहेर काढलेलं आहे. फायर ब्रिगेड या ठिकाणी सज्ज आहे. कुठलीही अनुचित घटना या ठिकाणी होऊ नये यासाठी अ, महापालिकेची सिक्युरिटी देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. रहिवाशांना इमारतीजवळ जाऊ दिलं जात नाहीये. या ठिकाणी आपण पाहतोय बॅरिकेडिंग देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे, जेणेकरून कुठलाही रहिवासी इमारतीच्या परिसरात जाऊ नये आणि कुठलीही अनुचित घटना घडू नये. आणि उल्हासनगरमध्ये अ, ही जी घटना आहे, हे अशा घटना अनेकदा या आजपर्यंत घडलेल्या आहेत. अ, स्लॅब कोसळण्याच्या घटना उल्हासनगरमध्ये घडलेल्या आहेत आणि अशीच एक घटना पुन्हा एकदा या आतम प्रकाश अपार्टमेंटमध्ये चालिया मंदिर परिसरात घडलेली आहे, ज्यामध्ये एक अ, जो रहिवासी आहे तो जखमी झाला आहे. त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Ninad Karmarkar, N D T V Marathi, Ulhasnagar.